उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या फटकेबाजीची मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आठवतो अशा शब्दांत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता जोरदार टोलेबाजी केली. 2019 साली राज्यात कट्यार पाठीत घुसलीचा प्रयोग झाला, मग आम्ही देखील 2022 मध्ये आता होती गेली कुठेचा प्रयोग केला असा निशाणा फडणवीसांनी साधला.
खरं म्हणजे आम्हाला देखील परिस्थिती अनुरूप नाटक किंवा सिनेमाचं स्मरण होतं. जसं मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो. आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही. मी कुणाबद्दल बोलतो हे सांगण्याची आवश्यकता देखील नाही. चांगल्या तालमी केल्या त्यांना प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो, तसा आम्हालाही मिळतो. ज्यांनी केवळ नाटकं केली त्यांना लोक घरी बसवतात. म्हणजे महाराष्ट्राने बघितलं, 2019 साली प्रयोग झाला, कट्यार पाठीत घुसली, काळजात नाही पाठीत घुसली. आणि मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आत्ता होती गेली कुठे? त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग हे चालूच असतात.